मित्रांनो नमस्कार, kadam agro फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, ही दिसते तुम्हाला हे शेंगदाणा आणि सूर्यफूल मिक्स केलेली पेंड आहे. तर बघू शकता पेंडीची काय क्वालिटी आहे. शेळीपालन, dugdh vyavsay म्हणजे मोठे जनावरं, बैल वगैरे असतील किंवा म्हशी वगैरे, यांना अतिशय पौष्टिक म्हणलं तर या क्वालिटीची पेंड असते. तर अशी पेंड आपल्या वरणे या ठिकाणी म्हणजे इथं गाळप असते, गाळप क्षमता आहे, गाळप करायचं यंत्रणा आहे त्यांच्याकडं. तर त्यांनी बनवलेले आहे. तर ते तेल बिल बघितलं कसं काढतात ही शेंगदाणा आणि हिचं मिक्स करून. तर जे आपण शेंगदाणा पेंड घेतो ते बाजारात म्हणजे कशी मिळेल ते सांगू शकत नाही. अशी जर जाग्यावर घ्याल तर क्वालिटीमध्ये मिळते. एक किती किलो होतं शेंगा या?
साधारणपणे शेंगा असेल तुमच्या नऊ दहा वीस तीस.
तीस किलो.
हो.
आणि तेल किती निघाल तीस किलो शेंगा?
सर्व तेल काहीतरी असेल एक तेल सात आठ किलो असेल.
सात आठ किलो तेल निघालं का?
हं.
हां हां. तर हे असं बघा, एकदम प्युअर शेंगदाणा तेल.
हे दहाच आहे ना? म्हणजे आठ ते नऊ किलो असेल.
हो, दहा लिटरची किटलं आहे, आठ ते नऊ किलो शेंगदाणा निघाला, म्हणजे तेल निघालं तीस किलोला. आणि सूर्यफूल किती टाकलेलं?
सूर्यफूल आपला एक डबा शेंगा भरला, तो एक डबा परत हां अर्धा अर्धा चार चार पाहिला असेल.
हां हां हां, मग दीड डबा. हो, चार पायल्या. तर अशा क्वालिटीची पेंट तयार करून मिळेल तुम्हाला. जर पेंट जरी पाहिजे असेल आणि विकत पाहिजे तरी मिळते का आपल्याकडं? भेटेल ना?
दोन.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.